नमस्कार शेतकरी भावांनो, हा सोयाबीनचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटचे मी तुम्हाला मागं बी व्हिडिओ टाकलेला आहे. सध्या 8 ते 10 दिवस झालेले पाऊस चालू आहे. त्या पावसामुळे ह्या जे प्लॉट आहे, हे पहा, पाणी बी साचलेलं आहे. हा जो प्लॉट आहे, ह्या प्लॉटमध्ये पूर्णपणे जे पानं दिसत आहे झाडाला, ते पूर्णपणे पावसामुळे गळून पडलेलं आहे. फक्त आता शेंगा राहिलेल्या आहे. हे पहा, आणि पावसामुळे काय काय शेंगा वरतून काळ्या होत आहे. असाच कंटिन्यू अजून 4-5 दिवस पाऊस राहिला तर हे शेंगा पूर्णपणे खराब होईल. हे पहा प्लॉट, 8 ते 10 दिवस झाले पावसामुळे कशा प्रकारे सोयाबीन झालेले हे पहा.